वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
अरे विक्रम साहेब, तुम्ही कुठं?
अहो, डबे घ्यायला गेलो होतो.
का मग चंदा कुठे गेली?
तिची तब्येत खराब होती म्हणून म्हटलं मीच घेऊन या.
बरं बरं, अं, मी येतो गावातून जाऊन, तुम्ही घ्या डबे खाऊन. वारं वारं वारं.
नाही, हेच माझं ध्येय आणि हेच माझं भगवद्गीतेत श्रीकृष्णाने म्हटलेले आहे, नियतम कुरु कर्म त्वं कर्म जायो कर्मणा शरीर यात्रा च तेन न प्रसिद्धेद कर्मण न प्रसिद्धेद कर्मण न प्रसिद्धेद कर्मण.
येते का विक्रम साहेब? अ, येते तात्या.
हा, काय म्हणत होती चंदी?
काही नाही हो, आम्ही असं बोलत बसलेलो.
हा बरं बरं, हा येतो मी. खोल्या लई घाण झाल्या, साफ करून घेते या. डबा खाऊन घ्या. बरं.
येते म्हणजे नेमकी कशी?
सोड, काही नाही. जसा जसा एखादा भोंगा सातत्याने फुलांच्या अवती भोवती डोलतो, योग्य ती वेळ येताच त्याची गरज पूर्ण करून घेतो, तेव्हा जन्म घेते उत्सुकता. अशीच एक उत्सुकता त्या वाड्याच्या शापाला जाणून घेण्याची.
तुम्ही विक्रमला बोलवा अगोदर.
विक्रम गेलाय तिकडे
कुठे?
विचित्र मामासोबत.
पण विचित्र तात्या तर
तिकडे तात्या काय?
विचित्र तात्या विक्रमला बोलवा अगोदर.
अरे ते विहिरीकडे गेलाय तू.
हे- हे-
थांब रे.
हे कसं, हे कसं शक्य आहे?
हे आमच्यासमोर गेले ते.
विचित्र.
विचित्र तात्या तुम्ही?
अरे म्या का मग? साहेब, अ, माफ करा मला, अ, म्या ओळखलं नाही तुम्हाला. अ, तुम्हीच विक्रम साहेब आहे का? अ, नाही म्हणजे मला तिकडचं पत्र आलं होतं. अ, पर काय आहे ना, मग हात उजवा नाही. म्या तुमच्यासाठी एवढे प्रयत्न करते, रात्रभर जागतोय आणि असं म्हणता होय मला.
देखिए विचित्रेजी.
हे बघा, तुमचं जी तुमच्या जी जवळ ठेवा. तेव्हा तर बघूया नाटक चाललंय तुमचं. म्हणलं आता थांबतील मग बसतील, पण नाही, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं.
अहो मामा, हा आमचा प्लॅन होता. आम्ही सर्वांनी मिळून बनवलेला प्लॅन आहे हा. अहो, आज अमावस्या आहे ना, आज मला तो उशाप हवा होता.
अरे, शापाला उशाप लावायचा असतो का विक्रम साहेब?
मामा, मी तयार आहे, पण काही रस्ताच दिसत नाहीये. आई खरं बोललेली, हा wada हा wada फार कुरूप wada आहे. शापित बंजर पडून असलेला कुरूप wada.
तुम्ही म्हणता तर सांगा.
तळमळतीया रात्र सारी, अमावस्याच्या चंद्राची भर, गिरिया दूर पातळी, सोबतीला वाड्याचं ते घर. मामा, मामा, हे काय होतंय? मामा, जो दात जो दात मी गाडी. जिवंत सोनं शवाच्या उषा.
ए, सोड सोड त्याला.
मामा, मामा, हे हे- हे- हे काय होतं मामा?
तुला हाय ती.
होता की
विचार करून पुढे चला.
विचार पक्का केला.
इनामदाराच्या वंशाचा अंत असला तर.
कदाचित हा या शापाचा.